लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात चार अतिशय आनंदाच्या बातम्या. दिवाळी झाली आहे, पण या चार बातम्या ऐकून महिलांची पुन्हा एकदा दिवाळी साजरी होणार आहे. महिलांना लॉटरी लागलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांकरता आणखी एक मोठी खुशखबर समोर आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ज्याप्रमाणे 2400 स्मार्टफोन्स मोबाईल वाटप केले होते लाडक्या बहिणींना, आता त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महिलांना देखील इतर जिल्ह्यात मोठ्या संख्येने स्मार्टफोन म्हणजेच मोबाईल वाटले जाणार आहे. दिवाळी बोनसची चातकासारखी महिलांनी वाट पाहिली, पण आता दिवाळी बोनस बरोबर मोबाईल देखील वाटप होतंय, त्याची आनंदाची बातमी समोर आली. पण लाडकी बहीण योजनेचा जो बोनस आहे तो सर्वच महिलांना मिळणार नाही, तर बोनसच्या लाभापासून काही महिलांना वगळले जाणार आहे. तेव्हा आत्ताच हाती आलेल्या नव्या अपडेटनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांपैकी 60 ते 70% महिलांनाच दिवाळी बोनस मिळणार आहे. तिसरी अपडेट लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात नसून ती सर्व महिलांसाठी आहे. रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल, तुमच्या घरात पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड जर असेल तर एक अतिशय मोठी खुशखबर पुढे आणली आहे. मोफत रेशन योजनेत बदल करत मोदी सरकार म्हणजेच केंद्र सरकारने शिधापत्रिका धारकांना या 9 जीवनावश्यक वस्तू देण्यात येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आनंद, ज्यामुळे महिलांना आता दिवाळी झाल्यानंतर देखील दिवाळी त्यांची पुन्हा एकदा साजरी होणार आहे, तो निर्णय, ती बातमी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच TV9 मराठीशी बोलताना दिली आहे की आता डिसेंबरचा हप्ता नोव्हेंबरमध्येच आम्ही देणार. डिसेंबरचा हप्ता नोव्हेंबरमध्येच तुम्हाला मिळणार. लक्षात घ्या, भाऊबीज, त्याचबरोबर आता भाऊबीजेला ओवाळणी मिळणार, पण डिसेंबरचा हप्ता जो आहे तो देखील तुम्हाला नोव्हेंबर मिळणार. तर चार कोणते अपडेट आहे की ज्यामुळे दिवाळी झाल्यानंतर महिलांमध्ये दिवाळी इतका जल्लोष आहे, महिलांमध्ये फटाके वाजायला सुरुवात झालेली आहे, महिला प्रचंड आनंदी आहेत. कोणत्या चार अपडेट आहेत, अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट, आनंददायी, समजून घेऊयात संपूर्ण आणि सविस्तर माहिती. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी चार अतिशय महत्त्वाचे अपडेट. दिवाळी झाली आहे, पण दिवाळी इतका आनंद होतोय महिलांना. भाऊबीजेची ओवाळणी जी आहे, भाऊबीजेची ओवाळणी आज रात्रीच त्या ठिकाणी खात्यावर येणार आहे. भाऊबीजेची ओवाळणीच्या संदर्भात जो दिवाळीचा बोनस आहे तो वर्ग केला जाणार आहे. दिवाळीचा बोनस जो आहे त्याची वाट पाहिली, पण दिवाळीनंतर तो बोनस जो आहे भरपूर महिलांना मिळाला, काहींना मिळाला नाही. तर दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न महायुती सरकार आता करत आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाची अपडेट दिवाळी बोनस संदर्भात आहे, पण त्यातच पुढे जे अपडेट आहे स्मार्टफोन संदर्भात. लाडक्या बहिणीच्या लाभार्थी महिलांना स्मार्टफोन मिळणार. ज्या पद्धतीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यात 2400 महिलांना स्मार्टफोन मिळाला आहे, तसंच इतर जिल्ह्यातही स्मार्टफोन मिळणार आहे, मोबाईल गिफ्ट मिळणार आहे. कसा मिळणार, कोणत्या महिलांना अर्ज कसा करायचा, काय पात्रता असणार आहे, बोनस मिळण्यासाठी कोणत्या महिलांना मिळेल, कोणत्या जिल्ह्यात सगळ्यात आधी मिळेल, अतिशय महत्त्वाची बातमी. डिसेंबरचा जो हप्ता आहे तो नोव्हेंबरमध्ये कधी, कसा, कोणत्या तारखेला मिळेल, सगळ्यात आधी बोनसची अपडेट पाहूया, नंतर आपण स्मार्टफोन म्हणजेच मोबाईल गिफ्टची माहिती घेऊयात. आता आत्ताच भाऊबीज जे आहे, भाऊबीज होत आहे.
त्याचबरोबर भाऊबीजीचं जे आहे जो हप्ता किंवा भाऊबीजीची जी ओवाळणी आहे ती आज रात्रीच त्या ठिकाणी जमा होणार आहे. सर्व महिलांना मिळणार आहे, ती अशाच महिलांना मिळेल की ज्यांनी आधारची KYCची प्रक्रिया केलेली आहे, ती अशा महिलांना मिळणार आहे. सगळ्यात आधी लक्षात घ्या की बोनसच्या लाभापासून काही महिलांना वगळले सुद्धा जाणार आहे. हाती आलेल्या नव्या अपडेटनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो बोनस आहे तो सर्व महिलांना नाही तर फक्त 70 ते 75% महिलांनाच दिवाळी बोनस मिळणार आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार दिवाळी बोनस एकत्रितरित्या मिळणार नाही तर दोन टप्प्यामध्ये, म्हणजे आधी 3000 नंतर 2500, तर असा टोटल 5500 रुपये मिळणार आहे. काही महिलांना 5.5 तर काही महिलांना 3000 त्या ठिकाणी मिळणार आहे. सगळ्यात आधी या 10 जिल्ह्यांमध्ये मिळेल आणि लगेच मोबाईल मिळण्यासाठी काय अर्ज, काय पात्रता, कशा पद्धतीचा आहे आणि डिसेंबरचा हप्ता नोव्हेंबरमध्ये कशा पद्धतीने मिळेल ती अपडेट आपण लगेच घेऊयात. 10 जिल्हे गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा ही मुख्यत्वे असे जिल्हे आहेत की जिथे बऱ्याचशा महिलांना हप्त्यांचे पैसे कमी आलेत किंवा एकही रुपया आलेला नाही, तर अशा जिल्ह्यांमध्ये सगळ्यात आधी हा बोनस वाटप केला जाणार आहे. मोबाईल मिळण्यासाठी काय स्मार्टफोन, मोबाईल गिफ्ट कशा पद्धतीनं कसा मिळेल, अर्ज त्याला करावा लागणार आहे. पण तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे रहिवासी आहेत, तुमचा जिल्हा आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले, 7500 मिळाले का त्यापेक्षा कमी मिळाले, हे नक्कीच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. हे केल्याने काय होईल की प्रशासनापर्यंत आपल्याला ही माहिती पोहोचवता येईल आणि जेणेकरून त्या ठिकाणी तुम्हाला बोनस आहे किंवा इतरही जे पैसे आहेत तर ते मिळायला अडचण होणार नाही. त्यातच ज्या महिलांनी ज्यावेळेस आचारसंहिता लागली त्यावेळेस फॉर्म भरले, म्हणजे 15 ऑक्टोबरला ज्यांनी फॉर्म भरले तर त्यांचं काय होणार, तर त्याविषयी देखील आता इथे क्लिअर करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की जो डिसेंबरचा जो हप्ता आहे तो देखील आता आम्ही नोव्हेंबरमध्ये वाटणार आहोत. TV9शी बोलत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, आता ते काय म्हणाले पण त्याआधी 2400 जे म्हणजे स्मार्टफोन जो आहे किंवा मोबाईल गिफ्ट जो मिळणार आहे त्या संदर्भात देखील एक मोठी अपडेट आहे, पण ती जाणून घेण्यासाठी नोव्हेंबरमध्येच तुम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे TV9शी बोलताना म्हणाले की जो हप्ता डिसेंबरमध्ये आम्ही देण्याचं बोललो होतो तर तो आम्ही नोव्हेंबरमध्येच देणार. तर तो केव्हा देणार त्या तारीख जाणून घेण्याआधी आपण मोबाईल वाटपाचा जो निर्णय आहे त्या संदर्भात पाहूया आणि रेशन कार्डच्या संदर्भात कोणत्या 9 जीवनावश्यक वस्तू तुम्हाला मिळतील. आता मोबाईल जो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2400 महिलांना मोबाईल वाटप करण्यात आला. आता त्याच धर्तीवर इतरही जिल्ह्यांमध्ये महिलांना मोबाईल वाटप करण्यात येतील, त्यासाठी अर्ज देखील सुरू होणार आहेत. आचारसंहिता संपल्यानंतर राज्य सरकार जे आहे, राज्य सरकारची स्थापना ज्यावेळेस होईल तर सरकारच्या माध्यमातून यामध्ये अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात येऊ शकते, ज्यामध्ये पात्रता अशी असणार आहे की जी महिला आहे ती लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असावी, तिला लाडक्या बहीण योजनेचे हप्ते आलेले असावे, लाडक्या बहीण योजनेचे पैसे येण्यासाठी बँक खात्याला आधार लिंक त्या महिलेने केलेलं असावं, महिलेचं जे उत्पन्न आहे ते 2.5 लाखाच्या आत असावं. तर अशा प्रमुख अटी या अर्जासाठी असणार आहे.
तर लवकरच आचारसंहिता जशी संपेल तसं लगेचच मोबाईलच्या संदर्भात तुम्हाला हे आता त्याची लिंक देखील आहे. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले ते आधी आपण एकदा पाहूयात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की डिसेंबरचा हप्ता डिसेंबरमध्ये देण्याची गरज नाही, कोड ऑफ कंडक्ट म्हणजे आचारसंहितामध्ये हे अडकण्याचं कामच नाही आहे. ते असंही म्हणाले की योजना जुनी आहे, त्यामुळे हिचे पैसे आम्ही त्या ठिकाणी पूर्वपरवानगीने देऊ शकतो. त्यामुळेच जसं 20ला त्या ठिकाणी मतदान आहे, 23ला निकाल आहे आणि जसा निकाल लागेल तसं आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी असं म्हटले ते TV9ला की आम्ही या नोव्हेंबरमध्येच तुम्हाला डिसेंबरचा देखील हप्ता देणार आहे. ते असंही म्हणाले की आमची नियत साफ आहे, आमचं सरकार हे देणार आहे, घेणार नाही आहे. TV9शी बोलताना त्यांनी हा अगदी त्या ठिकाणी प्रचंड मोठी घोषणा देखील केलेली आहे. आता राहिला प्रश्न रेशन कार्डचा. रेशन कार्डचं जे आहे तर रेशन कार्डचं जे केंद्र सरकारने एक विशेष बदल केला आहे, तर तांदूळाऐवजी 9 जीवनावश्यक वस्तू देण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये गहू, साखर, हरभरा, डाळी, पीठ, मीठ, मोहरीचं तेल, सोयाबीन, मसाले इत्यादी वस्तू देण्यात येणार आहे. सरकारचं उद्दिष्ट असं आहे की फक्त पोट भरण्यासाठी नाही तर अतिशय सकस आहार देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, जेणेकरून जनसामान्यांची रोगप्रतिकारक क्षमता वाढेल, आरोग्य सुधारेल आणि जेणेकरून त्यांचा वैद्यकीय याच्यावरला खर्च कमी होऊन सरकारचं देखील त्यामध्ये फायदा होणार आहे. तर अशाच पद्धतीनं रेशन कार्ड धारकांसाठी देखील खूप मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. 9 जीवनावश्यक वस्तू आता तांदळाऐवजी मिळणार आहे. त्यामुळे आता रेशन धारकांना देखील या वस्तू खरेदी करून म्हणजे मार्केटमधून चढ्या दराने खरेदी करण्याची गरज नाही, तर या वस्तू देखील तुम्हाला मोफत मिळायला सुरुवात होणार आहे. तर अतिशय आनंदाची बातमी समोर आल्या होत्या, तर त्या आपण देण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्यामुळे नक्कीच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि तुमचा जिल्हा आणि तुम्हाला किती पैसे आत्तापर्यंत आले हे तुम्ही एक सेकंदाचा वेळ लागेल पण कमेंट नक्की करायला विसरू नका, कारण की जास्तीत जास्त कमेंट जितक्या येतील तितक्या जास्तीत जास्त शासनाला हे समजेल आणि तुम्हाला पुढचे हप्ते येण्यामध्ये अडचण येणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.